नाही आहे. तर आपण गुगल क्रोमवरून ही वेबसाईट ओपन करूयात. या ठिकाणी हे ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यावर आधार नंबर टाकायचा आतमध्ये. कॅपचा फिल करायचा आहे. खाली स्क्रॉल करून मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करायचं आहे. OTP send झालेले आहे. ज्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती OTP आलेले आहे. सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. हा पुढचा फॉर्म ओपन झाला आहे. या ठिकाणी आपल्याला जात प्रवर्ग निवडायचा आहे. जी काय तुमची कॅटेगरी आहे ते निवडा. या ठिकाणी होय हे ऑप्शन निवडायचं आहे. आपण हे ऑप्शन व्यवस्थित वाचा, विचार करा आणि मगच होय किंवा नाही हे निवडा. तरी मी या ठिकाणी मला होय असं वाटतंय, कारण माझ्या कुटुंबामध्ये कोणीही शासकीय कर्मचारी किंवा निमशासकीय कर्मचारी किंवा कोणीही सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेणारं पण नाही आहे. त्यामुळे मी या ठिकाणी होय लिहितो आहे आणि या ठिकाणी पण होय लिहितो आहे, कारण एका कुटुंबातील फक्त दोनच महिला, एक विवाहित आणि एक अविवाहित, म्हणजे एका राशन कार्डवरती. तर त्यामुळे आमच्या कुटुंबामध्ये एका राशन कार्डवर एकच महिला लाभ घेत आहे. हे ऑप्शन मी दोन्हीही निवडून सबमिट या बटनावर क्लिक करतो. KYC ही पूर्ण झालेली आहे. तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज आलेला आहे. तर या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर तर अजून तरी काही मेसेज याचं या ठिकाणी सुविधा नाही आहे, त्यामुळे स्क्रीनशॉट काढून ठेवा. तर अशा पद्धतीने आपण KYC आपली पूर्ण करू शकतो. या ठिकाणी आपण लाभार्थी महिला आणि त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड टाकायचं आहे. वडिलाचं किंवा पतीचं आधार कार्ड हे पतीच्या नावावरती किंवा वडिलाच्या नावावरती काय काय योजना आहेत, सरकारी कर्मचारी आहेत किंवा चारचाकी गाडी आहे किंवा अजून काही जे काही प्रॉपर्टी आहेत ते ट्रॅकिंग करण्यासाठी सरकार घेत आहे. त्यानुसारच हा लाभ पुढे कंटिन्यू महिलांना मिळणार आहे. KYC पूर्ण करा व लाभ घेत राहा शासनाचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.